गम प नि सा नि प ग म ग रे नि सा ग रे सा द कोठे धावे गम प नि रे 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 द म प गम प नि सा नि र म म न ध नि सा ग रे नि प नि सा ग रे नि प सा. आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, हा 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 कोठे धावे मन, हा कोठे धावे मन, हा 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 धावे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुमच्या जननी करिया भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, शीन गेला, शीन गेला. कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन,
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन,
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुमच्या जनते कली भाग गेला भाग गेला भाग गेला भाग गेला भाग गेला भाग गेला शिनके शिनके शिनके. फिर से याचा प्रकार. आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुमच्या जन देखले या भाग गेला भाग गेला भाग गेला भाग गेला भाग गेला भाग गेला शिनगे शिन गेला शिन गेला शिन गेला. सानी धा म प ध म प ग म प नि ध प प ध म प ग म प म ग म ग रे सा ध नि सा ग ग रे रे सा ध नि सा ग ग रे रे सा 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 नि सा ग ग रे रे सा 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 ग ग रे रे सा ग ग रे सा ग ग रे सा सा. शाबाश. वाह, क्या बात है. अवघा झाला आ हा आनंद, हा आनंद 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 हा आनंद हा आनंद हा आनंद. वाह. बैसली मिठी प्रेम रस बैसली मिठी, बैसली मिठी प्रेम रस बैसली मिठी प्रेम रस बैसली मिठी प्रेम रस रस बैसली मिठी बैसली मिठी बैसली मिठी. तीन मधून सरळ 3.5 मात्रा ऑफबीट. 7 8 1 2. प्रेम रस बैसली मिठी प्रेम रस बैसली मिठी आणि 3.5 ऑफबीट. प्रेम रस बैसली मिठी प्रेम रस बैसली मिठी बैसली मिठी बैसली मिठी बैसली मिठी बैसली मिठी मिठी.
आवडी लाटी मुखासी आवडी ना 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 रे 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 ना रे रे ना रे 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 ना ना. विठ्ठला विठ्ठला रे विठ्ठला ला आ आ आ आ ना ना. बहुत अच्छे. फिर से बारीक ऐका. एक गम बनिसा, एक गम बनिसा, एक दोन, एक दोन तीन गम बनिसा. आकडे चक्रधार म्हणतात त्याला. सनि दा पनि दा सनि दा म ग रे गम पनि सा एक सा दा दा सा नि दा प नि दा सा नि दा म म ग रे सा ग म प नि दा 1 2 सा दा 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 सा नि दा प नि दा सा नि दा म म ग रे सा ग म प नि दा 1 2 3 सा नि दा प नि दा सा नि दा म म ग रे सा ग म प नि दा 1 सा ना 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 सा नि दा प नि दा सा नि दा म म ग रे सा ग म प नि दा 1 2 सा नि दा प नि दा सा नि दा म म ग रे सा ग म प नि दा 1. आ बैसली मिठी प्रेम रस बैसली मिठी प्रेम रस बैसली मिठी प्रेम रस बैसली मिठी आवडी लाठी या मुखासी भाग गेला भाग गेला शीन गेला आ भाग गेला शीन गेल भाग गेला शीन गेल भाग गेला शीन गेला अवघा झाला से आनंद भाग गेला भाग गेला भाग गेला भाग गेला भाग गेला भाग गेला शीन गेल शीन गेल शीन गेल शीन गेल शीन गेल. मात्रा एक एक पॉईंट म्हणजे इथं वाजवणं म्हणजे लय तपश्चर्या लागते. म्हणजे हे जेवढे बसले आहेत का सगळे मात्रा तयार आहेत. मी एक प्रयत्न केला, आमचे गुरुजी गातात, फक्त एक प्रयत्न केला, मी काय जास्त गात नाही जास्त, हे पण प्रयत्न केला फक्त तुमच्या. तू कामने आम्हा जोगे, तू कामने आम्हा जोगे, तू कामने आम्हा जोगे.
तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे.
पनी सा नि ध प प ध म प ग म प म ग ग म प म प ग म प म प. तू का म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा विठ्ठल खोगे खरे माप, विठ्ठल खोगे खरे माप, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला. अवघा झाला से आनंद आनंद आनंद. कोयलिया बोले अंबुबा डार पर, कोयलिया बोले अंबुबा डार पर. अंबुबा डार पर, कोयलिया बोले अंबुबा डार.
कोयलिया बोले अबुआ डार पर,
ऋतु बसंत के
देत संदेशवा, ऋतु बसंत के देत संदेशवा.
कोयलिया बोले
अबुआ डार पर, कोयलिया बोले अबुआ डार पर, कोयलिया बोले अबुआ डार पर.
नयो कलियन पर गुंजत भोवरा,
कलियन पर गूंजत भंवरा, नयो कलियन पर गूंजत भंवरा.
सनि धनि सा सनि धनि ध मदनी ने नि ध म ग म ग सा स ग म ग म ग म ध म ध म ध नि ध नि ध नि सा नि सा ध नि सा ग सा सा ग म ग सा सा ग म ध म ग सा सा ग म ग सा सा ग नि सा ध नि ध नि सा सा ग नि सा ध नि सा सा ग नि सा ध नि सा सा ध नि सा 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 ध नि सा
सनि धनि सा सनि धनि ध धनि नि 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 ध म ग म ग सा ग म ग म म ध म ध म ध नि ध नि ध नि सा नि सा ध नि सा ग सा ग म ग सा सा ग म ग म ग सा सा ग म ग सा
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही, वेदा नाही, वेदा नाही, नाही कळला अंत पार याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. अवघा झाला हा आनंद, हा आनंद, हा आनंद. अवघा झाला हा आनंद, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, शीन गेला, शीन गेला.